Season one don jivanch prem. ओहो, Ayush Avni Part आहे ट्वेंटी फाईव्ह. वाव. Avni रागारागात रूमच्या बाहेर चालली जाते आणि मग gudiya आणि Ayush पण लगेच बाहेर येतात. Avni खूप सॅड असा चेहरा घेऊन आपल्या मम्माजवळ जाऊन बसते. तर Ayush बोलतो, अगं Avni चल ना, प्रॅक्टिस नाही करायचं आहे का तुला? तर Avni बोलते, नाही करायची आम्हाला काही प्रॅक्टिस वगैरे, जा तू गुडियासोबतच प्रॅक्टिस कर. Avniची मम्मा ऐकतात आणि तसंच बोलतात, अगं काय झालं तुला, इतका राग का आला आणि गुडियासोबत प्रॅक्टिस कर असं का बोलत आहे तू? तर Avni बोलते, काही नाही ग मम्मा, जाऊ दे ना, सोड तू. तर त्या मम्मा बोलतात, सांगशील का नीट आता मला? तर Avni बोलते, अगं मम्मा, मी आणि Ayush छान प्रॅक्टिस करत होतो, तर ही gudiya येऊन मस्त त्याला बोलत आहे. gudiya बोलते, नाही ग मामी, मी खूप दिवसानंतर भेटली त्याला आज, तर म्हणूनच बोलली. तर Avniची मम्मा बोलतात, ही Avni ना आता पण छोटी डॉलच आहे, म्हणूनच लहान लहान गोष्टींसाठी असं रुसून फुगून बसते. चल ग उठ आणि जा, पटकन प्रॅक्टिस कर, जास्त वेळ पण नाही आहे ना. मग Avni बोलते, नाही ग मम्मा, आता राहू दे, जेव्हा मूड होणार तेव्हा करणार. Ayush बोलतो, अगं पण तोपर्यंत किती वेळ रिकामा जाणार माहिती आहे ना? Avni खूप रागात बघते Ayushकडे आणि बोलते, हा दादा मला नको सांगू, कळलं ना? Ayush बोलतो, मग गुडियाला सांगू का? Avni बोलते, बघ मम्मा, हा परत तिचंच नाव का घेत आहे? Avniची मम्मा बोलतात, अरे नको रे Ayush, उगाच त्रास नको देऊ तिला, नाहीतर तुमचं भांडण चालूच राहतील आणि ही प्रॅक्टिस राहील अशीच. Ayush बोलतो, हा बघा ना, हे किती रागात आहे. gudiya बोलते, अगं जाऊ दे ग Avni, आता नाही बोलत काहीच, जर इच्छा झालीच तर थोडं थोडं बोलणार फक्त, ओके? Avniच्या डोळ्यात हे ऐ- ऐकताच पाणी येतं आणि ती लगेच जाऊन आपल्या मम्माला खूप टाईट हग करते. तर मम्मा बोलतात, अगं बाळा काय झालं, असं रडायचं नाही ग, तू इतकी चिडत आहे म्हणून ते दोघे तुझी मजा घेत आहे, तू चिडणारच नाही तर त्यांनी मजा घेणारच नाही. Avni अगदी शांतच असते, काही न बोलता. Avniची मम्मा बोलतात, अगं चल जा आता Avni, छान प्रॅक्टिस कर, असं पुन्हा किती रडणार आहे तू, बघ बघ Ayush आणि gudiya कसे बघत आहे तुला. Avni बोलते, त्यांना तर मज्जा येत आहे ना, मग बघतील नाही तर काय करतील. Ayush बोलतो, नाही ग नाही, काही मज्जा वगैरे नाही येत आहे, प्लीज चल ग Avni, असं नाही करू. gudiya बोलते, हो ग चल ना, आता नाही करणार असं काही, प्लीज चल. Avni बोलते, तू कुठे चल चल बोलत आहे का, तू बस इथेच, डिस्टर्ब करायला नको येऊ तिकडे उगाच. Ayush बोलतो, अगं येऊ दे ना तिला, ती शांत बसून बघणारच आहे ना, ती कशाला डिस्टर्ब करेल आपल्याला. Avni बोलते, इतकी हौस आहे ना तर तिलाच घेऊन जातो, जा ग जा, डान्स कर मस्त त्याच्यासोबत, जा जा. <laughs> Ayush बोलतो, जाऊ दे ग gudiya, नको येऊ तू, राहा इथेच, चल आता नाही येणार ती. gudiya हसत हसत बोलते, बरं बाबा नाही येत मी, झालं आता तरी भांडण नका करू. Avni Ayush सोबत चालली जाते रूममध्ये डान्स प्रॅक्टिस करायला आणि gudiya आणि Avniची मम्मा हॉलमध्येच असतात.
गुडिया बोलते, मामी किती लहान असल्यासारखं वागते की ही Avni. तर अवनीची मम्मा बोलतात, ती आधीपासूनच अशी आहे ग, तू नको एवढा विचार करू. गुडिया आणि अवनीची मम्मा इकडे मस्त बोलत बसतात आणि Avni Ayushला रूममध्ये घेऊन जाते डान्स प्रॅक्टिस करायला. हो तर Avni बोलते, मम्मा होती म्हणून जास्त काही बोलली नाही मी, नाहीतर नालायका एक लावली असती ना जोरात अशी, मग कळलं असतं मला किती राग आलाय ते. Ayush बोलतो, किती पॉझिटिव्ह होत आहे ग तू सोनू. हा Avni बोलते, जिथे प्रेम जास्त असतं ना तिथे हे पॉझिटिव्हनेस तर असतेच असते. Ayush बोलतो, बरं बाबा ठीक आहे, चल आता प्रॅक्टिस करूया. Avni बोलते हो. Avni आणि Ayush प्रॅक्टिस करायला सुरुवात करतात तर Ayush Avniला पकडतो तर ती त्याचा हात झटकून बाजूला करते आणि बोलते, मला टच न करताच प्रॅक्टिस कर. Ayush बोलतो, हे बघ Avni, हे आता जास्तच होत आहे, सो प्लीज राग यायच्या आधीच समजून घे, नाहीतर. Avni बोलते, नाहीतर काय, सांग ना, नाहीतर काय. Ayush बोलतो, काही नाही, जाऊ दे सोड. Avni बोलते, सांग ना सांग, नाहीतर काय. Ayush बोलतो, काही नाही बोललो ना, मग बस ना शांत. Next part is coming soon guys. Oh my god, काय होईल पुढे? पुढल्या पार्टमध्ये कळेल की Avni आणि Ayushचं भांडण कुठपर्यंत वाढेल आणि बाहेर जे बसले आहेत अवनीची मम्मा आणि गुडिया, त्यांना याबद्दल काही कळेल का? रायटर आहे शुभ. हो हो हो. <laughs>